मोबाईल टेक्नॉलॉजीचा दुरुपयोग नाही झाला पाहिजे. मंदिर हे आपल्या संस्कृती संवर्धनाचे केंद्र आहे. आज आपल्या बदलणाऱ्या जीवनशैलीनुसार कोणत्याही प्रकारचे कपडे आपण घालून मंदिरमध्ये प्रवेश करतो. दुसरे सोशल मीडिया, त्याद्वारे रील व्हिडिओ बनवणे, यातून मंदिराचे पावित्र्य भंग होत आहे. प्रत्येकजण आपले व्ह्यूज वाढवण्याच्या दृष्टीने नाचगाणे, ढोल नगारे वाजवत रील किंवा व्हिडिओ बनवतात. कोणतेही मंदिर किंवा धाम हे पावित्र्य त्या ठिकाणचे आहे, ते आपणच जपले पाहिजे. सोमनाथ, घृष्णेश्वर, महाकाल, द्वारका येथे मोबाईल आत नेण्यास बंदी आहे. तसेच नियम सर्व ठिकाणी लावले पाहिजेत. आपण मंदिरामध्ये भगवंताशी मनाने एकरूप होण्यासाठी जातो. तसेच रील किंवा व्हिडिओ बनवताना पावित्र्य राखले पाहिजे. जय सोमनाथ.